तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
बदलापूरचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे हे नेहमीच प्रयत्नशील असतात. तसेच त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं बदलापुरात झाली असून यासाठी त्यांनी करोडोंचा निधी मिळवून दिला आहे. दरम्यान बदलापूर पश्चिम मांजर्ली येथे मोफत आयुष्यमान आरोग्य मंदिराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलंय. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत हे मोफत आरोग्य मंदिर शनीनगर येथे सुरू करण्यात आलंय. तर याच अनुषंगाने शनीनगर ते सूर्योदय नगरला जोडणाऱ्या पुलाचे भूमिपूजनही करण्यात आलंय. तसेच लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या शेकडो महिलांनी यावेळी आमदारांना राखी बांधून ही योजना कायमस्वरूपी सुरू राहावी अशी मागणी केली.
आयुष्यमान आरोग्य मंदिर या माध्यमातून आज इथशी शनीनगरमध्ये शरद तेली यांच्या वार्डामध्ये आज या दवाखान्याचं उद्घाटन झालं. सर्वसामान्य नागरिकांना त्याचा दिलासा मिळावा ही राज्य सरकारची भूमिका आहे आणि त्याच माध्यमातून हा आयुष्यमान दवाखाना सुरू झालेला आहे. मी मनापासून त्याला शुभेच्छा देतो. नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. बदलापूर शहर खूप वाढतंय. शनीनगरसुद्धा पूर्वी आणि आताचं सगळ्या बिल्डिंगी मोठ्या झाल्यामुळं लोकसंख्या खूप वाढलेली आहे आणि एका रस्त्यावरच तो ताण येत होता. त्यामुळं मधल्या रस्त्यामधून हा ब्रिज टाकल्यामुळं शनीनगरच्या रहिवाशांना रेल्वे स्टेशनला जायचं असेल किंवा पलीकडे जायचं असेल किंवा यायचं असेल तर सगळ्यात जवळचा मार्ग त्या माध्यमातून जोडला जातो आहे आणि निश्चितपणे त्या पुलाचं काम लवकरच पूर्ण होऊन नागरिकांना त्याचा लाभ होतो.
नागरिकांच्या आरोग्याची गैरसोय हेरून नगरसेवक शरद तेली यांच्या वॉर्डात हे मोफत आरोग्य केंद्र सुरू करण्यात आलंय. येथे नागरिकांना मोफत औषधोपचार केले जातील. दरम्यान येथे नागरिकांच्या सेवेसाठी दोन डॉक्टरांची नियुक्ती करण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
शनीनगर येथे आयुष्मान आरोग्य मंदिराचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. सर्वसामान्य गरीब रुग्णाला जो काही खर्च दवाखान्याचा परवडत नाही, मोफत या ठिकाणी त्यांना औषधं दिली जाणार आहे, मोफत आरोग्य तपासणी करणार आहे. त्यामुळे या विभागातील नागरिकांची खूप चांगल्या प्रकारची सोय झाली आहे. सर्वोदय नगर आणि शनीनगर येथे जोडणारा एक पूल देखील या ठिकाणी होतोय, त्याचं देखील भूमिपूजन झालेलं आहे. निश्चितच यामुळे शनीनगर विभागातील नागरिकांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे आणि मोहनानंद नगर पुलावरील जो काही ताण आहे तो कमी होणार आहे. त्या ठिकाणी जी काही ट्रॅफिकची समस्या होती ती समस्या देखील यामुळे दूर होणार आहे. निश्चितच या दोन्ही उपक्रमांमुळे या ठिकाणी खूप मोठा फायदा या परिसरातील नागरिकांना होणार आहे. दुसरं, लाडकी बहीण योजनेअंतर्गत माझ्या कार्यालयातून ज्या काही महिलांना जवळजवळ सातशे महिलांनी फॉर्म भरले होते, त्यातले साडेसहाशे महिलांना आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळून त्यांना पैसे त्यांच्या खात्यात जमा झालेत.
त्या भगिनी देखील या ठिकाणी आमदार साहेबांना राखी बांधण्यासाठी आलेल्या आहेत. निश्चित हे देखील काम खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेलं आहे. धन्यवाद.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.